रिसोड तालुक्यातील सर्व डॉक्टर मंडळींनी एकजूट होऊन पहलगाम इथं काश्मीर झालेल्या हिंदूंच्या हत्येच्या निषेधार्थ व ज्यांनी हा अतिरेक केला त्यांना कडक शासन होण्यासाठी आणि त्या अतिरेक्यांचा निषेध म्हणून दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी सकाळी दहा वाजता जिजाऊ चौक ते तहसीलपर्यंत सर्व डॉक्टर मंडळींनी एक होऊन निषेध रॅली काढत तहसीलदार रिसोड यांना याबाबत निवेदन सादर केले. या रॅलीकरता डॉक्टर असोसिएशन रिसोड यांनी याबाबतचा निषेध करण्यासाठी दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पोलीस स्टेशन रिसोडचे ठाणेदार यांना परवानगी करता निवेदन दिले. यामध्ये असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर अशोक इंगोले, उपाध्यक्ष राजेश्वर मुलंगे, सचिव डॉक्टर गजानन सानप, सहसचिव डॉक्टर कुलदीप देशमुख, कोषाध्यक्ष अनिल तापडिया, सहकोषाध्यक्ष कैलास गायकवाड, महिला प्रतिनिधी डॉक्टर सरोज पायघन, डॉक्टर संत्रे मॅडम, शहर प्रतिनिधी डॉक्टर महेश खानझोडे, डॉक्टर राम बोडके, डॉक्टर विशाल इरतकर, डॉक्टर भीमराव पांडे, रिसोड ग्रामीण प्रतिनिधी डॉक्टर अनंत भाग्यवंत इत्यादीसह अनेक board of director doctor Radhesha Vyas, doctor Somji Chaudhari, doctor Subhash Babrewal, doctor Dilip Dhope, doctor Rameshchandra Sabu, doctor Purushottam Biyani, doctor Bharat Humbad, doctor Dattatray Iratkar, doctor Ajay Patil, doctor Arun Deshmukh यांच्यासह अनेक मंडळी यामध्ये उपस्थित होती. या सर्वांनी याबाबतचा निषेध करून निवेदन दिले.